त्याला भयंकर हौस आहे.
इकडे इकडे त्या बाजूला. ओके, आणि इकडून फोटो मारा असेल लोक इथून.
हो, दोन्ही हात लाव.
ते तिकडे तिकडे घ्या त्यांना.
इथं दोन्ही हात लाव.
पोपटराव तिकडे घ्या.
हो, इथे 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 राहू द्या, राहू द्या, बरोबर आहे.
नाही काट मारते.
बरोबर आहे, गाठ मारले. हो, हात लाव.
इकडे इकडे बघा.
हा, इकडे बघ, ह्या साईडने या जरा.
हां,
भाऊ या.
दादा या.
या या सगळी या, सगळी या.
जरा पाठीमागून घ्या. तिकडे जरा तिकडे
या
त्यांना बोलवा ना गोपीकर. त्याखाली गीता मॅडम प्राथमिक
या सर्व या.
पंचायत समिती सदस्य. या कल्याणी यावर त्या ध्यानात शिंदे मॅडम.
या या.
पुढं बघ, इकडे जाऊ. चला चला. पडशील.
विश्राम. परेड सावधान. दसपटी विभाग रामवरदायिनी शिक्षण संस्था अकले संचलित न्यु इंग्लिश स्कूल तिवरे या विद्यालयामध्ये शहात्तरावा भारतीय प्रजासत्ताक दिन संपन्न होत आहे. त्यानिमित्ताने आपणा सर्वांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत स्वागत स्वागत. ध्वजनेता अपने ड्यूटी पर.
श्री मातृ इंग्लिश स्कूल तिवरे विद्यालयामध्ये भारतीय प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहाने साजरा करत आहोत. त्याचे ध्वजारोहण आपल्या शुभ हस्ते व्हावे अशी मी विद्यालयाच्या वतीने नम्र विनंती करतो.
या.
या बरं असू.
नाही, ते मिलिटरीमध्ये असल्यामुळे सवय.
नाही नाही. वर वर घ्या, जा खाली. हा, बस.
दो हात नीचे लो. राष्ट्रगीत शुरू का. राज्यगीत शुरू का.
छातीवरी कोरली अभिमानाची जीव घेनी, दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निद्राच्या घामाने भिजला, देश गौरवा तप्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
ध्वजगीत शुरू का.
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारे वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, शान नहीं सकी मी राष्ट्रध्वजाशी
आणि तो ज्याचे प्रतीक आहे
आणि तो ज्याचे प्रतीक आहे त्या सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष
त्या सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष आणि लोकशाही प्रजासत्ताकाशी
आणि लोकशाही प्रजासत्ताकाशी एकनिष्ठ राहण्याची प्रतिज्ञा करीत आहे.
एकनिष्ठ राहण्याची प्रतिज्ञा करीत आहे. जय हिंद.
जय हिंद. समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा, राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी पन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अंगीकृत स्वतः अर्पण करतो. जय हिंद.
माता की भारत माता की भारत माता की. भारतीय प्रजासत्ताक दिनाचा, भारतीय प्रजासत्ताक दिनाचा, भारतीय प्रजासत्ताक दिनाचा.
जय जवान, जय जवान, जय जवान, शहीद जवान शहीद जवान, शहीद जवान.
जय किसान, जय किसान, जय किसान. अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
वंदे वंदे वंदे.
संपन्न झालेला आहे. उपस्थित सर्व मान्यवर, गावातील मौजे तिवरे आणि रिकटोली गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक, ग्रामस्थ, महिला बंधू आणि भगिनी सर्वांना विनंती आहे की यानंतर या विद्यालयाच्या हॉलमध्ये वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ आयोजित केलेला आहे. तर त्या ठिकाणी आपण सर्व सर्व प्र उपस्थित मान्यवरांनी, ग्रामस्थांनी स्थानापन्न व्हायचं आहे. सर्व विद्यार्थ्यांनी ओळीने हॉलमध्ये जाऊन त्या ठिकाणी बसायचं आहे.